म्हणायचं की मी सागर बंगल्यावर येतो आणि दुसऱ्या बाजूला म्हणायचे की मला सागर बंगल्यावर गोळी मारायला फडणवीस साहेबांनी बोलवलं. त्यामुळं ते आता संदर्भहीन अशा पद्धतीचं बोलायला लागलेत. त्यांच्या बोलण्यातनं आता राजकीय वास यायला लागलेला आहे. त्यांना कुणीतरी पाठीमागनं सांगतंय आणि ते बोलतायत. आता हे मी म्हणत नाही, जरांगे पाटलांच्या बरोबर पहिल्या दिवशीपासून आंदोलनात असणारे अनेक लोक पुढे आले. मग ते म्हणतात त्याला काही किंमत नाही, ह्याला काही किंमत नाही, तो कशासाठी बोलतोय, त्यानं 50 लाख घेतले, ह्यानं 20 लाख घेतले. म्हणजे <coughs> तुमच्या बरोबर होते तेव्हा चांगले, तेव्हा आंदोलक, आणि तुमचं सत्य त्यांनी बाहेर काढलं की तुम्ही त्यांना नावं ठेवताय, हे बरोबर नाही. त्यांनी अजून सुद्धा माझं म्हणणं आहे, जरांगे पाटलांनी संयम पाळला पाहिजे. माझा तर एक मित्रत्वाचा त्यांना सल्ला राहील की त्यांनी थोडीशी आता विश्रांती घेतली पाहिजे. सततच्या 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 आंदोलनामुळं, उपोषणामुळं त्यांना प्रकृतीला थोडासा आराम मिळाला पाहिजे. म्हणून त्यांनी शांत डोक्यानं, शांत पद्धतीनं त्यांनी विश्रांती घ्यावी. आणि सरकार केव्हाही चर्चेला कुणाबरोबरही चर्चा करायला सरकार तयार आहे. त्यामुळे त्यांचं काय म्हणणं असेल, सगळे सोयऱ्यांबाबतीत असेल, आरक्षणाबाबतीत असेल, इतर कुठला असेल, यावं, सरकारशी चर्चा करावी. सरकारची चर्चेची दारं खुली आहेत. सरकारचे फडणवीस साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत आणि आमचे नेते आहेत, आमच्या महायुती सरकारचे ते नेते आहेत. आमच्या नेत्यांना जर असं कुणी नाहक टार्गेट करून जर त्यांच्याबद्दल कुणी अशा पद्धतीचा उल्लेख, एकेरी उल्लेख, दमदाटीचा उल्लेख आणि त्यांच्यावर टीका करण्याचं काम जर कोणी करत असेल तर बिलकुल महायुतीमधले कुठलेही पक्ष, कुठलेही नेते, कुठलेही कार्यकर्ते ते कधीही सहन करणार नाहीत. आपण पाहिलं असेल, काल अनेक महायुतीतल्या नेत्यांनी सांगितलं की असा एकेरी उल्लेख जर जरांगे पाटलांनी थांबवला नाही तर त्यांना त्याचे